चला, एकदम कमी वेळात स्वयंपाक आणि घरातली कामं कशी करायची ते तुम्हाला मी सांगते आज. तर काय करायचं, घरातला सगळ्यात मोठा कुकर घ्यायचा, त्याचे डब्बेसुद्धा घ्यायचे. डब्बे नसले तर छोटे छोटे पातेले एकावर एक बसतात ते सुद्धा घेतले तरी चालते. एका डब्यामध्ये तुम्हाला ज्या डाळीचं वरण करायचं आहे ती डाळ थोडी भिजत ठेवायची आणि ती एका डब्यामध्ये घालायची. दुसऱ्या डब्यात तांदूळ घालायचं, मीठ घालायचं आणि त्या डब्बे किंवा पातेले असतील ते कुकरमध्ये ठेवायचे. साईडला तर मी इथं बटाट्याची भाजी करते तर बटाटे असे चिरून घातलेले आहेत. तुम्ही कडधान्याची भाजी वगैरे करणार असाल तर ते सुद्धा कुकरमध्ये शिजायला घातलं तरी चालतंय. कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि त्याचं प्रेशर जाईपर्यंत बाकीची सगळी कामं करून घ्यायची. मी तर कटिंग करून घेतलेलं आहे. आपलं झाडू, लादी, फरशी, भांडी काय असेल ते पण करायचं, पोराबाळांचं काय असेल ते पण करायचं. काहीच काम नसेल आणि वाचनाची आवड असेल तर माझ्या चॅनेलवरती जायचं, पॉप्युलर व्हिडिओच्या कमेंट वाचायच्या. तीन शिट्ट्या करून कुकरचं प्रेशरसुद्धा गेलं होतं. डाळ भात मस्त शिजलेली आहेत. आता मस्त वरण करून घेते, नंतर बटाट्याची भाजीसुद्धा करून घेणार आहे. बटाट्याच्या भाजीचा नेक्स्ट व्हिडिओ येईल. तर वरण बघा किती सुंदर दिसतंय. चला तर मग आता पटापट सबस्क्राईब करा सगळ्यांनी.